नमस्कार. आता ईश्वरी ही काम सोडून निघालेली असते आणि तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो, ही आता आपली शेवटची भेट आहे, आता इथून पुढे आपण कधीच भेटू शकत नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, हो आता आपण इथून पुढे कधीच भेटू शकत नाही. आणि ईश्वरी अर्णवला बाय करून जात असते. तेव्हा अर्णव हा ईश्वरीकडे बघत असतो. अर्णवला खूपच वाईट वाटत असतं. ईश्वरी तशीच घरी येते. घरी आल्यावर ईश्वरी बसलेली असते. तेवढ्यात तिथे तिची आई येते आणि म्हणते, ईशू बाळा तू आज लवकर? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो मी काम सोडलं आहे. तेव्हा लगेच ईश्वरीची आई म्हणते, का का काम सोडलंस तू? ईश्वरी काहीच न बोलता तिथून निघून जाते. मग ईश्वरीची आई लगेच अर्णवला फोन करते आणि म्हणते, अरे अर्णव बाळा, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, येशील का तू घरी? तेव्हा अर्णव म्हणतो, हो काकू येईन ना, काय काम आहे? तेव्हा ईश्वरीची आई म्हणते, तू ये तर घरी, मग मी तुला सांगते. तेव्हा ईश्वरीची आई असं म्हणताच अर्णव म्हणतो, ठीक आहे. तर आता इकडे राकेशने ऐकलेलं असतं की आता ईश्वरीने जॉब सोडलेला आहे. तेव्हा राकेश म्हणतो, चला आता मला तिकडे राजेश शिर्केंच्या घरी जाण्यासाठी घाबरावं लागणार नाही. थोड्या वेळाने अर्णव घरी येतो आणि विचारतो, काय झालं काकू, तुम्ही मला कशासाठी बोलवलं? तेव्हा ईश्वरीची आई म्हणते, अरे बाळा, ईशूने जॉब सोडला. का झालं, काय झालं, का ईशूने जॉब जॉब सोडला आहे? तेव्हा अर्णव सांगतो, आता दुसऱ्या मुली जॉबला आल्या म्हणून ईश्वरीने मिस इंदोरने जॉब सोडला आहे. तेव्हा लगेच ईश्वरीची आई म्हणते, कसं आहे ना, आता आम्ही इथे आहोत तोपर्यंत आम्हाला घर खर्च चालवावा लागतो. आता हिची आत्या साड्यांचा बिझनेस करते, पण त्यातून एवढे पण काही पैसे मिळत नाहीत. आता इशू जॉब करत होती म्हणून जरासं चालत होतं. ते ऐकून आता अर्णवला वाईट वाटतं. तेव्हा अर्णव विचार करतो की मला परत मिस इंदोरला जॉबवर ठेवावं लागेल, नाहीतर त्यांच्या घरची परिस्थिती तशी हलाखीचीच आहे. ते इथे मुंबईत राहतात, त्यांचं स्वतःचं पण घर नाही आहे. त्यामुळे मला असं मिस इंदोरला जॉबवरून काढता येणार नाही, मला तिला परत कामाला ठेवलीच पाहिजे. पण मला मिस इंदोरबद्दल एवढं असं का वाटतंय, का तिच्याबद्दल नेहमीच वाईट वाटतं, तिच्याबद्दल एवढी आपुलकी मला काय आहे, का असं वाटतं? बाकीच्यांबद्दल वाटत नाही, लावण्याबद्दल वाटत नाही, हिच्याबद्दल असं का वाटतं, का असं हिच्यामध्ये विशेष आहे, असा अर्णव विचार करत असतो. आता अर्णव म्हणतो, ठीक आहे काकू, मी जाऊन मिस इंदोरशी बोलतो. आता तो ईश्वरीला तिथे भेटायला आलेला असतो. ईश्वरी पाठमोरी उभी असते आणि डायरेक्ट अर्णव जाऊन ईश्वरीला म्हणतो, परत येशील का तू माझ्या आयुष्यात? आता अर्णव असं म्हणताच ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी मागे वळून बघते तर अर्णव, ती म्हणते, अर्णव सर तुम्ही इथे, काय झालं? अर्णव म्हणतो, तू परत येशील का माझ्या आयुष्यात? तू माझ्या आयुष्यातून अशी कायमची निघून जाऊ नकोस, मला ते सहन होणार नाही, तू मला माझ्या आयुष्यात हवी आहेस. आता अर्णव असं म्हणतात ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहते. अर्णवने एक प्रकारे ईश्वरीला प्रपोजच केलेलं असतं आणि ईश्वरी अर्णवकडे बघतच राहते. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.